नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मक्याचे कटलेट किंवा मक्याची टिक्की. तर मी एक वाटी मकाचे दाणे घेतले आहेत, म्हणजे एक मक्याचे दाणे घेतलेले आहेत, अख्ख्या एक मक्याच्या कणसाचे दाणे घेतलेले आहेत आणि मिक्सरला थोडीशी त्याची भरड काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे थोडंसं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये भाज्या घालून घेऊया. सिमला मिरची घेतलेली आहे एक वाटी एवढी, बारीक किसलेलं गाजर एक अर्ध गाजर घेतलेलं आहे आणि एक सिमला मिरची पूर्ण घेतलेली आहे बारीक कापून, एक हिरवी मिरची, मिरची तुमच्या आवडीनुसार स्किप करू शकता किंवा कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घालायची आहे, भरपूर कोथिंबीर घालायची आहे. आता बेसन घालून घ्यायचे, दोन तीन चमचे एवढं मी बेसन घालून घेते. तीन चमचे एवढी तांदळाची पिठी घालून घेते. तुम्ही सगळं बेस तांदळाची पिठी घालू शकता, बेसन घालायचं नसेल तर. सुरुवातीला मी तीन चमचे एवढी घालून घेते. मसाले घालूया, अर्धा चमचा लाल तिखट, हळद पाव चमचा एवढी, हिंग चिमूटभर, गरम मसाला अर्धा चमचा, जिरे पावडर पाव चमचा, काळा मीठ आणि सफेदवालाही मीठ घालून घ्यायचे, दोन्ही मीठ घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे. मसाला अर्धा चमचा. सगळं मिश्रण आता मिक्स करून घ्यायचे आणि जर लागलंच तर तांदळाची पिठी घालायची, जर लागलीच तर. आणि ह्याची आता मिक्स करून घ्यायचे आणि याचा गोळा बनवायचा आणि ह्याच्या टिक्की बनवून घ्यायची. मंडळी बघा, पिठाचा आता मी टिक्कीसाठी मी ह्या मक्याच्या दाणे आणि सगळ्या मिश्रणाचा गोळा बनवून घेतला. आता हाताला थोडंसं तेल लावायचंय आणि हे इडली पात्र आहे की ह्याऐवजी तुम्ही चाळणी पण घेऊ शकता. ते इडली पाटला पात्रामध्ये मी हे घालून घेणार, टिक्की बनवून आणि उकडून घेणार. थोडासा असं छोटासा गोळा घ्यायचा आहे, हाताला तेल लावून घ्यायचंय आणि आणि साईज आपली लहान मोठी तुम्हाला आवडेल तशी घेऊन. मंडळी ह्यामध्ये ना मी अजून एक चमचा एवढं तांदळाची पिठी घातली. आता अशा प्रकारे टिक्की बनवायची, मोठी लहान अशी अशी बघा, अशा प्रकारे टिक्की बनवायची आणि आपण ही टिक्की ह्या भांड्यामध्ये, इडलीच्या भांड्यामध्ये अशी घालून घ्यायची. आता अशा प्रकारे मी आता सगळ्या बनवून घेते.
मंडळी, ह्या आम्ही टिक्की बनवून घेतले. आता ह्या उकडून घेते. पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हे टिक्की घालून घेते आणि आता ह्या वीस मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घेऊ. झाकण लावायचे आणि वीस मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घ्यायचे. मंडळी, पंधरा वीस मिनिटं झालेले आहे. मध्यम आचेवर मी ठेवलं होतं. बघा मस्त अशा ह्या टिक्की शिजलेल्या आहेत. बघा आता ह्या गॅस बंद करून घ्यायचा आणि गार करून घ्यायचं आणि मग शालो फ्राय करायचं. मंडळी, टिक्की, मक्याचे कटलेट बोलू शकता, टिक्की बोलू शकता. ह्या उकडून झालेल्या आहेत बघा मस्त अशा. ह्याला चिकटत नाही, ह्याला पटकन चमच्याने अशा काढून घ्यायच्या. आणि ह्या टिक्की ज्या आहेत त्या तुम्ही तीन चार दिवस स्टोअर करून ठेवू शकतात आणि वेळेवर तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्राय तुम्हाला आवडत असेल तर शालो फ्राय, डीप फ्राय काही करू शकता. मग दोन तीन दिवस मस्त अशा बनवून तुम्ही अशाच फ्रीजमध्ये ठेवू शकता. एअरटाईट कंटेनर, डब्बा काही पण घ्यायचा आणि अशा टिक्की सगळ्या त्यामध्ये ठेवून द्यायच्या व्यवस्थित अशा. आणि मग तीन चार दिवस तुम्ही ह्याला अशाच ठेवून आणि मग त्या तुम्ही वेळेवर सकाळी नाश्त्याला वगैरे अशा बनवून ठेवायच्या आणि झाकण लावून अशा एअरटाईट करून ठेवायच्या आणि मग तुम्ही तळू शकता त्या. मंडळी, पॅन मध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि आता ह्या टिक्की आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे. एक एक घालून घेते मी. तेल गरम झालेलं आहे. मंडळी, मी ह्या सगळ्या टिक्की आता शालो फ्राय करून घेते. आता ह्या दोन तीन मिनिटं त्याची खालची बाजू थोडीशी कुरकुरीत झाली की मग ह्या पलटून घ्यायच्या. मंडळी, आता ह्या आपल्याला पलटून घ्यायच्या. बघा मस्त अशा कुरकुरीत अशा अगदी दोन तीन मिनिटातच होतात, कारण त्या ऑलरेडी आपण शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला वेळ नाही लागत शिजायला. थोड्याशा अशा लालसर झाल्या का आपल्याला काढून घ्यायचे. मंडळी बघा, मी सगळ्या पलटून घेतलेल्या अशा दोन तीन वेळा अशा पलटून पलटून घ्यायचे आहेत आणि लालसर करून घ्यायचे आणि मग ते आपल्याला चहा सोबत, केचप सोबत, चटणी सोबत ह्या टिक्की खाई खाऊ शकतात. बघा मंडळी, मक्याच्या टिक्की, मक्याचे कटलेट आपले तयार झालेले आहेत, मस्त असे रेडी झालेले आहेत. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. मंडळी, कसे झाले मक्याचे कटलेट कमेंट्स करून नक्की सांगा.